नमस्कार मित्रांनो, आज आलो आपण कोकणात. तर कोकणची माणसं साधीभोळी असं आपण ऐकलं होतं, तर खरंच आपण आज जाणून घेऊया खरंच कोकणची माणसं साधीभोळी आहेत का. तर आपण आलेलो आहोत आज गावामध्ये. सुंदर गाव आहे, सुंदर निसर्ग आहे. तर आपल्याला जे कोणीही भेटेल त्याच्याजवळ आपण संवाद साधणार आहोत. तर बघूया आता पुढे कसं काय होतंय. तर आपल्याला समोर मामा दिसत आहेत, तर त्यांच्याजवळ आपण संवाद साधूया. चला माझ्यासोबत. आपल्यासमोर आपल्याला मामा दिसत आहेत, तर त्यांचा आपण डेलीचं लाईफ जाणून घेऊया. चला. नमस्कार मामा.
हम्म.
तर मामा, मी मुंबईवरून आलोय, तर मला तुमचं डेलीचं लाईफ समजून घ्यायचंय, जाणून घ्यायचंय. तर मी ते तुमचं डेलीचं लाईफ ते तुम्ही सांगणार मला, ते मी मुंबईकरांपर्यंत पोहोचवणार. लाईव्ह कॅमेरा समोर समोर आहे, तर तुम्ही तुमचं डेलीचं लाईफ मला सांगा.
हो. काय पहिला फुकेटा मागे घ्या, नाही तर तो कोयतीचा घाय घाल.
अहो मामा, असे काय करताय?
असा नाही, हे फालतूगिरी चालणार नाही असली.
अहो मामा, मस्करी केली हो.
हे असली मस्करी धंद्या टायमाला फालतूगिरी चालत नाही आम्हाला, मी आधीच सांगतो.
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हा, काय तुमचा विचारायचं आहे?
सॉरी भाई, सॉरी भाई. दादा, काय माहिती आहे का, मला मी मी मुंबईतनं आलोय, तर मला कोकणातील लोकांची डेली रुटीन ते कसे जगतात ते मला जाणून घ्यायचंय. तर तुम्ही
हा, आता खाताव काय?
दादा नाही, कॅमेरा चालू आहे.
हो खा. त्या झाला असा.
हा बोला बोला.
तुम्हाला काय जाणून घ्यायचं आहे ते हे ना, अं, मी काय करतो माझ्या म्हणजे काय खाय हे आहे हो, साधाच आहे.
हा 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 हा, बरोबर बरोबर बरोबर. हा,
सकाळी माझा अलाराम म्हणजे काय, कोंबडा.
अरे तिच्या आईला.
कोंबडा जो आरावला की मी सकाळी उठतो.
हा, होय का?
हा, सकाळी माझा कोंबडा पाच वाजेपर्यंत आरावतो.
हा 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 हा, बरोबर बरोबर बरोबर.
कोंबडा आरला की उठलो की आपला मग आरामात आपला म्हशी बिशिरी लावतो.
हा, बरोबर.
म्हशी बिशिरी लावली, आपला कोंबडी बिंबडी उघडली की आपला मग गुरा बिरा सोडतो.
हा हा हा, अरे अच्छा.
गुरा सोडून आलो खाली डागला,
मग ती काय दू- दूध बीध काढीत नाही का तुम्ही?
दूध काढता.
हा
गाय जर जर जास्त दूध असेल तर कधी काढीत नाही का, तर वासराला दूध जास्त लागतं म्हणून जास्त दूध कधी काढीत नाही आम्ही.
हा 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 हा, अरे तुझ्या म्हणजे बघा, ही कोकणची माणसं बघा किती विचार करतात त्या गोष्टींचा.
बरोबर बरोबर बरोबर. हा, तुम्ही मुंबईला पोहोचवणार ना, हाच मेन आहे, हाच सांगतो तर ऐका.
बरोबर बरोबर बरोबर.
गुरा सोडली मी, आलो, शानबीन काढला की आपला डबा बिबा भरला.
हा, बरोबर.
डबा भरला की आपला भाऊ कामावर गेला.
हा
कामावर काय आपला इकडं तिकडं आम्ही आमचा काय जास्त कुठं नाही.
हा
आज याच्याकडं फाटी फोडायला जा, आज ह्याचं नारळ काढ, उद्या कोणचं काय असेल घरावर काम आहे, त्याची फाळी टाकायची आहे, त्याची रेती आणायची आहे.
हा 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 हा, बरोबर. अरे तुझ्या आईला, म्हणजे असा का, म्हणजे कोकणामध्ये अशी कामं असतात काय?
ही आमच्या ही काम आम्हाला कोण मोठी कॅम्प्युटर शॅम्प्युटर आम्हाला कोण देणार आहे.
हा, बरोबर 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 बरोबर.
ही आमची गावाकडची कामं. मग आपला संध्याकाळी आलो, खाणं बिणं डब्याला खाल्ली ना दुपारी, मग संध्याकाळी पण काम करायचं पाच वाजेपर्यंत.
हा, बरोबर.
पाच वाजलं रे वाजलं की आम्हाला पैसा रोख बाय ठोक, तिथल्या तिथं पैसा आमचा असा नाही महिना
हा, बरोबर. अच्छा, म- म्हणजे म्हणजे असं आहे काय, तुम्ही आता काम केलं तर संध्याकाळी तुम्हाला तिथं सॅलरी भेटणार?
पैसा पाहिजे, पैसा पाहिजे.
अच्छा अच्छा.
जास्त मजुरी नाही, किती देतात?
हा,
तीनशे रुपया.
तीनशे रुपये काय दादा?
तीनशे मागे द्यायचं अडीचशे, पण आता तीनशे घेतलं हे का महागाई वाढली, लोका भेटत नाही.
हा मामा, बरोबर. बरोबर बरोबर.
मग आता उद्या मला काम आला इथं, तर फवारणीला जायचं आंब्याच्या याच्या बागत.
हां. अच्छा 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 अच्छा.
तर काय झालं माहिती आहे, कलमावर चढणारा कोण नाही.
हां. बरोबर बरोबर.
त्यामुळे तर आला होता इथला असं आयला मी कुठं पण चढतो
तुम्हाला चढायला जमतं का? अच्छा, म्हणजे अरे अच्छा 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 अच्छा.
झाडावर म्हणतोय मी, फालतू बोलू नका.
हां हां हां.
हे बघा, हे चालतंय पुढं.
बरोबर.
हा लाईव्ह कॅमेरा हा मुद्द्याचं बोलतोय मी.
तुम्ही लाईव्ह कॅमेरा चालू करा. मुद्द्याचा बोला तुम्ही. बरोबर.
तर मग उद्या तिथं जायचंय मला पहिला.
तर मामा, मी असं ऐकलं होतं की इकडे गाव ठिकाणी गावठी दारू भेटते.
हा हो भेटते, कडक दारू भेटते एकदम.
हो का? ते आता भेटेल का जरा?
म्हणजे तुम्हाला आता पाहिजे होती दारू?
हो हो जरा, हो जरा मला पाहिजे होती आता.
म्हणजे तुम्ही ह्या मुलाखती घ्यायला आलो का असला काय दारू प्यायला आलो?